नववर्ष स्वागत आणि पोलीस रायझिंग डे चे औचित्य साधून आज दहिसरमध्ये मुंबई पोलिसांनी लाखो रुपयांचे मोबाईल, वाह-, मोटरसायकल तसेच पैसे एकूण पंचवीस लाख रुपयांचा मुद्देमाल मूळ मालकांना परत केलाय. गेल्या वर्षभरात दहिसर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेले अथवा हरवलेले सुमारे तीनशे मोबाईल, त्यांची किंमत पंचवीस लाख त्रेपन्न हजार रुपये इतकी आहे. यात चोवीस मोबाईल, चौदा दुचाकी, आठ रिक्षा, सोन्याचे दागिने आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
चोरी हो गया था और जिनपाल वाघमारे सर ने हमारी मदद की और हमारा चैन अच्छे से सही सलामत मिल गया.
क्या लगता है आज आपको जो आपका चैन मिला है, कितने दिन पहले चोरी हुआ था और आपने इसकी आस भी छोड़ दी थी, कहीं ना कहीं आपको एक दहिसर पुलिस स्टेशन पे विश्वास था कि आपका सोना मिलेगा, क्या कहना?
हंड्रेड परसेंट मुझे विश्वास था कि मिल जाएगा. फिर सर ने हमारे बहुत कोशिश की और हमको आज अच्छे से मिल गई चैन.
काय सांगाल, आज तुम्हाला पोलीस स्टेशन मधून अ, अ, दागिने तुमचे परत मिळाले, जे अनपेक्षित अपेक्षित असतो की एकदा माल आपल्या चोरीला गेला की भेटत नाही असा आशा देखील आपण सोडून देतो, पण आज पोलिसांच्या मार्फत नवीन वर्षात एक अ, सोना तुम्हाला परत भेटलेला, काय सांगाल?
मला सोनं परत भेटलं ना, मला खूप आनंद झाला. पोलीस स्टाफ लोकांचे खूप खूप आभार मानते. त्या लोकांनी खूप मला मदत केली आणि माझ्या पाठीशी उभं राहून मला सहकार्य करून मला हे मिळवून दिलं.
किती व- दिवसापूर्वी हे सोना गेला होता?
एक वर्ष झालं आणि आता मिळाल्यावर तीन चार महिने झाले. आणि हे साहेब माझ्या पाठीशी, ते साहेब पाठीशी, सगळेजण पाठीशी होते आणि मला सहकार्य केलं आणि मला मिळवून दिलं.
आज काय वाटतं तुम्हाला?
मला खूप आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो.
दहिसर पोलीस स्टेशनचे जे सिनियर सर आहेत, पोलिसांना तुम्ही काय सांगाल?
लय आभार मानून त्यांचे, खूप खूप चांगले आहेत.
पोलीस स्थापना दिनाचे रेजिंग डे सप्ताह आहे दोन तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत. तर या दरम्यानच्या काळामध्ये विविध उपक्रम आपण साजरे करत असतो, राबवत असतो. शाळांच्या मध्ये जाऊन, कॉलेजमध्ये जाऊन मुलांना, विद्यार्थ्यांना याबाबत आम्ही जागरूकता आणण्याचा प्रयत्न करतो. पथनाट्य घेऊन जनतेमध्ये याबाबत आम्ही जागरूकता आणण्याचा प्रयत्न करतो. त्याचा एक भाग म्हणून जे जे गुन्हे आम्ही डिटेक्ट केलेले आहेत, त्या गुन्ह्यात डिटेक्ट केलेल्या गुन्ह्यातील जी मालमत्ता आहे ती असेल जबरी चोरीतले असेल, चोरीतले असेल, घरफोडीतले असेल किंवा फसवणुकीतले असेल, तर ती मालमत्ता आज हस्तांतरण कार्यक्रम या रेजिंग डेच्या अनुषंगानं आम्ही आयोजित केलेला होता. या ठिकाणी जवळजवळ पंचवीस लाख पेक्षा जास्त आम्ही मालमत्ता हस्तांतरित केलेले आहे आज दहिसर पोलीस स्टेशनच्या मार्फतीनं सर्व जनतेनं.
सर, साधारण अ, कुठले कुठले वस्तू ज्या नागरिकांकडे अ, परत केलेल्या आहेत?
जवळजवळ त्याच्यामध्ये मंगळसूत्र आणि चैन होत्या, त्या जवळजवळ सात आम्ही परत केलेल्या आहेत.
अ, बारा मोटारसायकल दिलेले आहेत, दहा रिक्षा दिलेल्या आहेत, दहा लोकांना जवळजवळ साडेसात लाख रुपये आम्ही कॅशच्या ज्या माध्यमातून जे फसवणूक झालेले होते सायबरचे, ते मालमत्ता आम्ही परत केलेले आहे. अशा प्रकारची मालमत्ता आम्ही परत केलेली आहे. त्यामध्ये चोवीस मोबाईल फोन आहेत, ते सुद्धा आम्ही परत केलेले आहेत. चोरीतले असतील किंवा गहाळ झालेले असतील, त्या वस्तू त्या लोकांना परत दिल्यानंतर त्यांचा जो आनंद बघतो, त्यामध्ये आम्हाला जो तपासादरम्यान झालेला असतो, जो ताण असतो, तो आमचा सगळा निघून जातो. लोकांच्या त्या भावना बघून आणि त्यांचा आनंद बघून आम्हाला आणखी आनंद होत असतो.
सर, याच्यामध्ये एकूण मोटरसायकल आणि रिक्षा देखील समावेश आहे. अ, किती मोटरसायकल आहेत आणि ऑटो रिक्षा देखील आहे, किती टोटल त्याच्यामध्ये रिकव्हरी झाली?
जवळजवळ बावीस या अ, वाहनं आहेत, आम्ही ते परत केलेले आहेत. त्याच्यामध्ये ऑटो रिक्षा आणि अ, मोटरसायकल आहे.